सिद्दिकिया इंटरनॅशनल CBSE school लातूरचे मौलाना इस्राईल रशिदी यांच्यातर्फे MAHARASHTRAतील प्रसिद्ध NTV news Marathi वृत्तवाहिनीला 22व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचा पत्ता सईदनगर, आर्वी रोड, लातूर. मौलाना इस्राईल रशिदी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 97667 86788, 9766786788. बदनापूर येथे लाभार्थी योजना मेळाव्यात आता तालुक्यातील यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेतून 3430 तर रमाई आवास योजनेतून 3478 कुटुंबांना मिळणार हक्काचं घर. बदनापूर येथे पंचायत समिती या ठिकाणी काल मंगळवारी घरकुल योजनेचा मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला हजारोंच्या संख्येनं लाभार्थी उपस्थित होते. आमदार कुचे यांच्या हस्ते लाभार्थी कुटुंबियांना 15,000 रुपयांचा धनादेश देखील यावेळी वाटप करण्यात आला. बदनापूर आमदार नारायण कुचे यांनी लाभार्थ्यांशी संवाद साधत असताना अनेक योजनांची माहिती देण्यात आली. लाडकी बहीण योजना, उज्ज्वला योजना, निराधार आणि श्रावणबाळ योजना, बांधकाम कामगार योजना यांच्यासह अनेक योजना आपण राबवत आहोत. त्याचा लाभ गोरगरीब कुटुंबाला मिळत आहे. आमदार कुचे बोलताना भावूक झाले. मी आमदार या नात्यानं माझ्या गोरगरीब सर्वसामान्य जनतेसाठी अतोनात प्रयत्न करून हे घरकुले मंजूर करून आणलेत, कारण तुम्ही माझ्यावर टाकलेला विश्वास हा माझ्यासाठी अतिमहत्त्वाचा आहे. कारण जनतेला मी मायबाप समजले आणि माझी जबाबदारी आहे शेवटच्या श्वासापर्यंत आणि शेवटच्या घटकापर्यंत मी आपल्या सेवेत राहील, असा विश्वास कुचे यांनी लाभार्थ्यांना दिलाय.
याच्यावर तर ग्रामसेवकांनी त्या सह्या करू आणि ते बंद करा म्हणून. आणि काहून त्या आमदाराची पेट्या वाटणं सुरू राहते आणि आता बंद करा. अरे निवडणुका आल्या म्हणून तुम्हाला सुचलं तर अरे गोर गरीब लोकांच्या तोंडातला तुम्ही घास ओढू नका. हे पाप तुम्ही जनतेमुळे मोठं झालात, या जनतेला तुम्ही विसरलात आणि त्यांच्या ताटाला माफ कदाचित करणार नाही, हे सुद्धा तुम्हाला जाहीर आव्हान आम्ही करतो. तुम्ही काय केलं हा विचार केला पाहिजे. पण मी तुम्हाला सांगतो, ग्रामसेवकांना सगळ्यांना चिंता करू नका. काल दोन्ही मंत्र्याला भेटलो, कामगार मंत्र्याला भेटलो, ग्रामविकास खात्याच्या मंत्र्याला भेटलो आणि म्हणलं हा मधला मार्ग काढा, नाही ते यांची अधिकार कमी करा आणि कामगाराला सांगा या पेट्यासाठी किंवा शिष्यवृत्तीसाठी कामगाराच्या मुलाला फायदा होण्यासाठी त्याच्यावर तुम्ही डायरेक्ट निर्णय करा. आम्ही तुम्हाला प्रेशर करणार नाही. लोक काड्या करायला जास्त झाले, मला माहिती आहे सगळं. म्हणून आपण हा कुठेतरी विचार केला. गेल्या माझ्या पूर्वीच्या 10 वर्षामध्ये काय झालंय काय नाही हे तुम्हाला माहिती. आणि आज एवढी मोठी लाभार्थी 2000 लाभार्थ्याला आज आपण 15,000 रुपयाचा पहिला हप्ता देणार. मी मॅडमला सांगितलं केव्हा देणार, 2 दिवसात एकदाच 2500 लोकांच्या खात्यावर 15,000चा पहिला हप्ता पडला. आज आपण काय चेक देणार. आता फक्त हात जोडून नम्रपणे विनंती, तुम्हाला पैसे देऊ नका. मी पक्का आहे, मग ऐकून घ्या पैसे. काही कागदपत्र कमी पडले करायला तर, पण कोणाला पैसे देऊ नका, कारण की हा अन्याय. लोकांच्या किती पैसे मिळतात त्याच्यातही पैसे देऊ लागले. आता मॅडम.
नमस्कार. आज पंचायत समिती बदनापूर येथे राज्य पुरस्कृत घरकुल आवास योजनेअंतर्गत यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना आणि रमाई आवास योजना सन 2024-25च्या लाभार्थ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. या दोन योजनांमध्ये यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना अंतर्गत 3430 आणि रमाई आवास योजना अंतर्गत 3478 लाभार्थ्यांना आपण या घरकुल योजनेचा लाभ देणार आहोत. आजच्या दिवशी आपण पहिला हप्ता वितरित केलेला आहे. पुढील 2 दिवसामध्ये 15,000 रुपयाप्रमाणे सर्व लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित करण्यात येईल. हा ऑनलाईन असल्यामुळे याला 2 दिवसाचा वेळ लागतो. इथून पुढे जे प्रलंबित लाभार्थी आहेत त्यांना पुढच्या 8 दिवसामध्ये पहिला हप्ता वितरित करण्यात येईल. या दोन्ही योजनांमध्ये 4 टप्प्यांमध्ये लाभ मिळतो. पहिला टप्पा 15,000चा असतो. जसं जसं घरकुल पूर्ण होतं त्या टप्प्याप्रमाणे त्यांना पुढील रकमा वितरित होतात. मी आपल्या माध्यमातून लाभार्थ्यांना आवाहन करू इच्छिते की कुणालाही कुठल्याही पद्धतीची पैशांची मागणी असल्यास देऊ नये. तात्काळ कामे सुरू करावे आणि चांगल्या दर्जाची कामे पूर्ण करावीत.
प्रतिनिधी किशोर सिरसाट, NTV news Marathi, Badnapur.